हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण करणार आहोत आपलं mixer साफ. पण आपण जर नेहमी जसं करतो तसं आपल्याला करायचं नाही आहे. आपण अगदी नव्यासारखं हे आपलं mixer साफ करणार आहोत. पण बघा, त्यासाठी काही काही अटी आहेत त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. सगळ्यात पहिले तर आपले जिथे जिथे ओपन होल्स आहेत, जिथून जिथून पाणी जाण्याची शक्यता असते त्या ठिकाणी आपल्याला चिकट टेप लावून घ्यायचा आहे, सेलो टेप लावून घ्यायचा आहे. अगदी बटनाला सुद्धा बघा, इथे आपल्याला पूर्ण सगळं मी इथे पॅक करून घेणार आहे, जेणेकरून त्या जे होल्स असतील त्यामध्ये पाणी जाणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर आपण इथे सगळे होल्स पॅक करून घेतलेले आहेत. बघा, माझं जे mixer आहे ते अगदी घाण झालं होतं. हे ना माझं मिक्सरच्या याच्यातून भांड्यामधून पाणी गळालं होतं आणि ते या ठिकाणी आपण दोन चम्मच जे आपले डिटर्जंट असतं, कुठलीही निरमा आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि एक चम्मच त्यामध्ये आपण टाकणार आहोत विनेगर, जेणेकरून ते मिक्स होईल. चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर पूर्ण मिक्सरला आपल्याला पहिले तर सगळं थोडं थोडं असं ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे जे आपण पेस्ट बनवली आपल्याला ती लावून घ्यायची आहे आणि ब्रशच्याच सहाय्याने आपल्याला हे साफ करायचं आहे. बघा, ब्रशने अगदी स्वच्छ निघतं आणि ब्रशच्या सहाय्याने जर केलं तर बघा त्यावर स्क्रॅच पडत नाहीत आणि स्क्रॅच पडले नाहीत तर आपलं mixer चांगलं दिसतं. आणि नंतरही स्क्रॅच पडले तर मग कसं होतं की त्यामध्ये धूळ जाते किंवा हे आपलं पडलेलंच जातं, मिक्सरमधून निघलेलं जी पाणी असतं तेच जातं आणि ते सुकल्यानंतर अगदी ख खराब दिसतं. त्यासाठी आपल्याला ब्रशनेच करायचं आहे, जेणेकरून त्यावर स्क्रॅचेस येणार नाहीत. हवं तर आपल्याला खूपच खराब असेल, माझं खराब होतं तर मी काय केलं, त्याला अगदी दोन मिनटं त्याला पाण्याने म्हणजे ओलं केल्यानंतर दोन मिनटं तसंच राहू दिलं, जेणेकरून ती घाण होती ती सगळी ओली झाली आणि नंतर मी ब्रशने स्क्रब केलं तर ते अगदी सहजपणे सगळं निघून गेलं. बघा, या ठिकाणी हा आपला नेहमीचाच मॅजिकल ब्रशचा यूज केलेला आहे मी. आपला हा अँटिक ब्रश आहे, त्याने सगळी खालची घाण निघून गेलेली आहे. आणि <clears throat> थोडंसं घासल्यानंतर आपल्याला वाटतंय की तिथे घाण म्हणजे निघालेली आहे, तर आपल्याला चेक करण्यासाठी आपण काय करणार आहोत, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून धुवून बघणार आहोत की ते झालेलं आहे की नाही, जेणेकरून मग आपल्याला कुठे कुठे घाण आहे ते काढण्यास मदत होईल.
आणि रेग्युलर आपण जसं साफ करतो तसंच करायचं आहे. बघा इथे किती घाण आहे ते आपल्याला थोडंसं जे आहे ते बघा, हे इथली जी आतली घाण आहे ते आपल्याला काढायची आहे. बघा किती घाण निघालेली आहे इथे. तर आपण या प्रकारे थोडीशी चाकूनी करणार आहोत, जास्त आपल्याला काही करायचं नाही आहे चाकूने, पण ज जेवढी गरज असेल तेवढंच. आणि ते निघाल्यानंतर आपल्याला आणखी त्यामध्ये घाण आहे ती काढायची आहे. तर बघा मी धुवून घेतलं परत आणि चेक केलं कुठे कुठे घाण राहिली. मग त्यानंतर अजून ब्रशच्या सहाय्याने ते अगदी घासून घेतलेलं आहे. तर बघा जिथे जिथे घाण वाटत आहे मला त्या त्या ठिकाणी मी ब्रशचा उपयोग करून त्या मिक्सरला साफ केलेलं आहे, अगदी खालची साईडला सुद्धा. बघा इथे. आणि जर तुम्ही आता पाणी आपण टाकतोय तर कुठल्या ना कुठल्या पार्टमध्ये जाणार, तर लक्षात ठेवा आपल्याला ज mixer आहे हे संध्याकाळच्या वेळेस वापर झाल्यानंतरच साफ करायचं आहे आणि रात्रभर त्याला फॅनच्या खाली सुकू द्यायचं आहे, ज्या जेणेकरून की त्यामध्ये शॉर्ट सर्किट होणार नाही आणि काही त्यामध्ये बिघाड होणार नाही. कारण त्यामध्ये आपण एवढं धुतल्यानंतर त्यामध्ये थोडं ना थोडं पाणी जाणारच आहे. जसं आपण मिक्सरचं पाणी जातं तसंच हे पण पाणी जाणार, पण अगदी आपल्याला सांभाळून हे करायचं आहे. बघा इथं आपल्याला करायचं आहे, आपल्याला एक कपडा घ्यायचा आहे आणि तो कपडा टाकून आपल्याला हे अशा प्रकारे साफ करून घ्यायचं आहे. नंतर मी सगळं साफ करून तुम्हाला पूर्ण mixer हे आपलं अगदी नव्यासारखं झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा आपलं नवीन झालेलं आहे mixer अगदी. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे सगळ्या व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. आणि कमेंट्समध्ये मला सांगा आणखी तुम्हाला कशा कशा प्रकारच्या टिप्स पाहिजे.